फक्त खात राहा, मी तुला कमवून देईन खायला.
नाही, मला मेहनत करायची आहे.
अरे तू फक्त खात राहा.
जीवा पाड राजा तुला जपणार हाय, रुसणार नाही तुझी पाटलीन बाय.
काय बनवते निकिता?
मस्त आज काय बघा खाडीतला आता त्याचा मावरा आणले मावरा मी.
चालेल मस्त.
हा कोणाला?
मला.
मला.
हम्म.
वन टू दो. मस्त इथे झालेलं आहे आपला. काय झालंय हो? जिताड्या माशाचा कालवण.
चिताडी.
नक्कीच कमेंट करा. आणि इकडे मस्त काले मासे fry.
Away sometimes. I know you heard from everyone telling you lies. I bet you just wanna lose your mind. I know you heard. I know you let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you, you got me, you always got me. Oh, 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 I hold you forever, chase away all of your bad dreams. You, you got me, you always got me. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you
चला मंडळी, मगाशी आम्ही आलो होतो कुठे जाऊन?
पनवेल.
हा, तर ओ पनवेलला जाऊन आलो.
पळस्पा.
मग ओ जाऊन आले ऑफिसला. आता आपल्याला मच्छी फक्त फ्रायच करायची होती, तर मी विचार केला ओ आल्यानंतरच करेन. तर ओ आले ऑफिसला जाऊन आणि मी सर्व रेडी केलं बघा सामान. आता इकडे साहित्य लागणार आहे. इथे आपण नेहमीप्रमाणे मच्छीची अद्रक, लसूण, मिरची, कोथिंबीरची पेस्ट केलेली आहे. आपले आगरी मसाले, इथे आहे लिंबू आणि हा आपला मगाशी जो आपण फ्रीजरमध्ये ठेवून गेलो होतो, म्हणजेच हे बघा काय केले जुगाड, हे बघा काय केले बघा. त्याला बंद आहे आता. ह्याच्यामध्ये आपण मच्छी ठेवून गेलो होतो, ते आता पाणी टाकून ठेवलेलं आहे इथले, म्हणजे थोडासा बर्फ झाला म्हणून. तर आता मी स्वच्छ पाण्यात धुवून घेते काळा मासा आणि जिताडा मासा.
चिताडा.
तर केलेला आपण याचा मस्त कालवण करूया रस्सा. इच्छा होती करायची, मस्त लागेल पण ते टेस्टी.
हम्म.
पण आंबा नाही आणला कोणी, असा पण आपल्याला काय भेटलं असतं.
आणि सांगू मग?
फ्रायला काळे मासे गेले असते ना फक्त मग.
चालेल, सांगू का?
हा, मग जिताड्याची रेसिपी बनेल ना त्यांना बघायला.
हो चालते, समोरला पाठवतो.
तर मंडळी मी विचार करते तुम्हाला जिताड्याची रेसिपी दाखवते आणि काळे मासे नेहमीप्रमाणे फ्राय करते, बरोबर ना?
ओके.
तर मी पहिला स्वच्छ पाण्याने जरा वेगवेगळं करून घेते अलग अलग आणि मग दाखवते. चला तो पण आंबा घेऊन या.
चल.
चला हे बघा मस्त स्वच्छ पाण्याने आपण काळे मासे धुवून घेतले आणि थोडेसे काट मारले मी असे. मस्त खाडीतले मासे आहेत ना हो हे, खाडीतले काळे मासे आहेत मस्त.
हम्म.
तर आम्ही विचार केला आता काळे मासेच फ्राय करू, कारण की जिताड्याचा रस्सा भारी लागते टेस्टी. तर मी याचा कालवण करते मस्त. बघा जिताडे आहे मस्त फ्रेश आहे एकदम.
आणि मस्त आहे ना हो, छोटी आहे, टेस्टी लागेल ही.
हम्म, बारीक आहे. टेस्ट आहे.
ही पण करू आपण आणि याचा फ्राय करूया. तर आता फ्रायला लागायला मस्त मला मसाल्यावर टाकून घेऊ. त्याच्या पहिले मी लिंबू पिळून घेते, एक अर्धा बसून वाटते याला. आता कमी आहे ना, हे बघा मस्त एक लिंबू पिळून घ्यायचं आहे आपल्याला.
हम्म. आणि ही जिताडी.
तर आपण हळद टाकूया. त्याच्यानंतर आपण आगरी लाल मस्त तिखट मसाला, पुरता मीठ. ओके.
ओके.
आणि मग आपली जी आपण पेस्ट केलेली आहे ती ती पण टाकूया. ओके, आपल्याला कालवण करायचं आहे. तर म्हणजे आता मस्त मिक्स करून घेते मी हे पण, आणि तुम्हाला दाखवते बघा.
अख्खं
मस्त मच्छी फ्राय करूया.
अख्खं लसूण टाकायचं आहे नको ना?
अख्खा लसूण नको बस काय.
पाहिजे तर टाक.
याला काला माशाला दुसरं एक पण नाव आहे ना काहीतरी, फंटूस नाही.
फंटूस. काला मासा, फंटूस मासा. परत तुम्ही कमेंट करून सांगा कुठला काय बोलतात.
हां, काय ह्याला काय बोलतो ह्याला. आणि हा फ्राय भार रस्सा पण भारी लागतो, असं काय नाही, रस्सा पण चांगलाच लागतो याचा. मच्छी रस्सा फ्राय दोन्ही चांगला लागतो.
दोन्ही चांगलं आहे. रस्साही मस्त असतात.
हॉटेलपेक्षा आपल्या मच्छीला टेस्ट असते. आता आपण हॉटेलमध्ये मगाशी खाऊन आलो आम्ही मंडळी, आणि आता विचार केला माझ्या हाताची मच्छी खाऊया, कारण की माझ्या हाताची मच्छी मला आवडते.
हॉटेल हॉटेलमधलं पापलेट नाही आवडलं मला.
बाकीचा मस्त होता ना, ते मस्त होतं काय बिर्याणी.
बाकी मस्त होतं. बिर्याणी तर लय भारी होती.
हंशीने पण खाल्ली. हंशी जास्त बाहेरचं खात नाही माझा, तर ते खाल्ली त्यांनी थोडीशी.
आणि प्रॉन्स, तंदूर प्रॉन्स मस्त होता. पापलेट तेवढा नाही आवडला ना.
पापलेट पण थोडा फ्रेश नव्हता.
फ्रेश असतं मी ते बनवायचे त्याने हे नाही ते.
टेक्निक ते हे नाही टाकत.
आपलं कसं मस्तपैकी लिंबू मारके आगरी मसाले असतात आपले.
आपला बघा कसं असतं मच्छी फ्राय.
हां.
आणि आपले आगरी मसाले असतात ना हे चांगले, त्यांचा मसाला कुठला ना कुठला असतो बाहेरचा. चला मंडळी मस्त तर मी असं चोळून घेते, लावून घेते. दहा पंधरा मिनिट याला बाजूला आपण ठेवूया आणि आपण तोपर्यंत मस्त रस्सा कालवण जिताडीचा रस्सा करूया.
ताडीचा कालवण.
चला त्याचा करू,
काय नको, तू खात राहा, मी कमवत राहीन.
मी नाचत राहणार.
तू फक्त खात राहा, मी तुला कमवून देईन खायला.
नाही, मला मेहनत करायची आहे.
अरे तू फक्त खात राहा.
जीवा पाड राजा तुला जपणार हाय, रुसणार नाही तुझी पाटलीन बाय. घ्या मस्त. आता आपण हे ठेवूया.
चौधरीन बाय.
वेटा बाई चौधरी कुठं? चौधरी गेली घरी, आता वेटा परत.
चौधरीन गेली.
जीव जीवा पाड राजा तुला, जीवा पाड राजा तुला जपणार हाय, रुसणार नाही तुझी वेटा बाय. बघा हे बघा मंडळी, मस्त असे मॅरिनेट करून ठेवूया आपण याला ना. मस्त जरा मुरू द्या मसाले, नाही का? एकदम भारी टेस्टी लागतात. तर हे ठेवूया साईडला आपण आणि आता घेऊया आपण काय करायला मस्त.
रस्सा.
ओहो,
आणि निकिता तू चुप्प बस्सा.
हा कसा चमकते बघा, फ्रेश आहे, समजते बघा ना.
हम्म, फ्रेश एकदम.
ह्याच्यावर कलर समजते बघा किती फ्रेश आहे मच्छी.
खाडीतला ताजी ताजी मच्छी.
खाडीतला ताजा ताजा मावरा आणले, बर्फांचं नाही बर्फांचं बाजूला त्याला.
बर
चला मंडळी, मस्त आम्ही वाट बघत होतो कसली, आम्ही थांबलो होतो ते म्हणजे खास कैरी आंबा स्पेशली ह्याच्यामध्ये टाकायला.
बा
कशामध्ये टाकायला?
चितळा.
ह्याच्यामध्ये टाकायला आणले बघा मस्त. तर मी तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघा.
बाठा मिलन तुला यायचे कपचा आणि बाटा होता.
मी खाईन. हम्म. तर आम्हाला आंबा खूप जास्त आवडतो. तेल गरम झाले मस्त.
तू गिटार वाजवतोय
हा, आणि तुम्हाला आवाज येत असेल, माझा अंशू शिकतोय गिटार. त्याला बर्थडे गिफ्ट केलेला माहिती आहे ना, मी सगळ्यांना माहिती आहे. मी त्याला बर्थडे गिफ्ट दिलेला, पण त्याने आता यूज करायला घेतला त्याचा. आणि त्याला असं टाईम नाही भेटत. तुला हे बघा मंडळी, मस्त आपण जी पेस्ट केलेली आहे अद्रक, लसूण, मिरची, कोथिंबीरची, मस्त चांगल्या प्रकारे आपण परतून घेऊ थोडी दोन मिनटं आणि लगेच आपल्याला टोमॅटो ॲड करायचं आहे याच्यामध्ये. आणि मग आपले आगरी मसाले, झटपट होणारी मस्त मच्छी बघा. मच्छी असा आहे का तो झटपट लगेच आपला रेडी होते. आणि बॅकग्राऊंडला तुम्हाला आज आवाज येत असेल गिटारचा, तर ओ दाखवा त्यांना कोण वाजवते, कोण शिकते दाखवा.
बघा.
हा बघा माझा सलमान खान बसले बघा.
राजकोल आला. काय रे, शिकतो का? शिकलास? हा हा अ, अ, जाने जाना.
मैं तुझे दीवाना सपनों में रोज आए, आ जिंदगी में आना.
चला आपण सपना.
चला हे बघा, आता आपल्याला टोमॅटो पण ॲड करायचा आहे. मस्त असा टोमॅटो भरपूर मोठा घेतले आम्ही, जेणेकरून ग्रेव्ही खूप मस्त होईल, छान होईल. आता आपल्याला टोमॅटो पण हलकासा परतून घ्यायचा आहे आणि मग लगेच आपले काय करायचे आहे तो यस.
मसाले.
आणि मच्छी माझी ऑल टाइम फेवरेट आहे, म्हणून मी झटपट अशी मच्छी बनवते. कशी? झट आणि पट.
झट पट.
हे बघा, चला लगेच आपण टाकूया मस्त हळद
हल्दी लाल, तुझे बहुत जल्दी है.
आणि आपला मस्त आगरी लाल
मसाला.
डंक्यावरचा मसाला.
डंका डंका जाम टिकला आपला डंका.
बस, डंका भरपूर टिकला ना हो. आणि चवीपुरता मस्त छान मीठ पण टाकूया बघा मस्त. आणि आता मस्त छान मसाले चांगल्या प्रकारे परतून घेऊया. बघा आपला आगरी मसाला एवढा भारी आहे ना मंडळी, आपला रस्सा बोला, फ्राय बोला, टेस्ट एक नंबर असते ना हो, नंबर वन असते.
नंबर वन.
कोणाकोणाला आमचा आगरी मसाला आवडतोय कमेंट करा.
हे बघा, आता आपला मस्त छान शिजून झालेला आहे. आता आपल्याला काय टाकायचं याच्यामध्ये? बाव बाव.
वाव वाव वाव.
आता बावाचे तुकडे आपल्याला सोडायचे आहेत बघा. हे बघा, मस्त छान आहे, एकदम फ्रेश आहे बघा जिताडे मस्त ना, एकदम काजू कतली.
ताडी काजू कतली
आणि तिथं झाली जाडी.
निकिता पतली झाली. दोन किलो वाढणार
आता मस्त छान नाही कमी झाला परत.
कमी झाला.
आपल्याला मस्त एकदा असा हलक्या हाताने परतून घ्यायचा आहे आणि एकदा काय पाणी त्याच्यात टाकला का त्याला बिलकुल बघायची गरज नाही, मग डायरेक्ट बघायची गरज आहे, घाटलायची गरज नाही.
बघायची गरज नाही. आया बघायची गरज घातल्याची गरज नाही.
तर आता मस्त मी एक ग्लास पाणी ऍड करते, जेवढा तुम्हाला रस्सा हवा आहे तेवढा तुम्ही टाकू शकता.
ओके.
हे बघा, आता आपण मस्त याच्यामध्ये एक ग्लास पाणी ऍड करूया. पाणी बघा तुम्हाला किती रस्सा पाहिजे तेवढा तुम्ही पाणी ऍड करू शकता. आता मला असं वाटतं अजून टाकायला लागेल, कारण शिजायला पाहिजे ना मच्छी, तर आपण अजून एक ग्लास पाणी ऍड करूया.
हम्म.
चला, हे बघा, आता आपण दुसरा एक ग्लास पाण्याचा ऍड करतो. मस्त छान दोन ग्लास पाणी टाकलेलं आहे मी.
बघा लगेच तर रिअल आमच्या मसाल्याला.
हा बघा, आणि कशी तडी बघा कशी मस्त छान. आणि तुम्हाला झाल्यावर पण दाखवेनच मी. हे बघा कशी होते ना मस्त.
हम्म.
आता थोडीशी हलकीशी याला उकली येऊ द्या पहिला. एक उकली आल्या आल्या लगेच आपल्याला काय टाकायचं याच्यामध्ये? मँगो.
आंबो.
हे बघा, मग आपल्याला टाकायचं लगेच उकल्यानंतर मस्त आंबा. Okay, चला आपण ना गॅस स्लो करूया आणि हा आहे ना रस्सा आपण या साईडला ठेवूया, कारण की आपल्याला आता इथे ठेवायचं आहे म्हणजे आपल्याला फ्रायची तयारी.
okay. ट्रान्सफर.
आपला तवा आणि मस्त काळे मासे फ्राय करून घ्यायचे. त्याच्या पहिले आता इथे बघा उकली आता रशाला मस्त बुडबुडे येतील बघा. मग लगेच आपल्याला आंबा आंबा टाकून घ्यायचा याच्यामध्ये मस्त. काय बोलता याला, कैरी. चला मस्त आता उकली आलेले आहे. आता आपण मस्त काय टाकू याच्यामध्ये? आंबा. रशाला मस्त छान उकली आलेली आहे मंडळी. आंबा स्वच्छ धुवून घेतलेला आहे मी. आता बघा मी याच्यामध्ये आंबा पण टाकते, पूर्ण अख्खा एक आंबा टाकते, कारण की ओला आणि मला खूप जास्त आवडते बघा ना हो. हा कोणाला?
मला.
मला.
हम्म.
वन टू दो. आता मस्त याला थोडासा हलकासा आपण आतमध्ये ढकलूया, जेणेकरून छान आहे बघा तड्डी नंतरला खूप भारी येणारच आहे. तर आता रस्सा होऊ द्या, रश्याला तर हात लावायची काय गरज नाही, तर तो दाखवेल तुकडी. हे बघा, है ना मस्त. चला
काय बनवते निकिता?
मस्त आज काय बघा खाडीत लपता त्याचा मावरा आणले, मावरा मी.
चालेल मस्त आहे.
हम्म. मी गेलेली खाडीमध्ये पकडायला, मस्त मावरा आणले बघा.
हम्म.
ऐका नाही मला डोकं.
ओके.
कसा वाटला मंडळी काळा मासा बघा. आता आपण आता कव्हर करूया, झाकण ठेवूया मस्त हा, आणि तिथे होते रस्सा.
हो. रस्सा.
जिताडी काळा मासा.
झाकण कव्हर करूया थोडा दोन मिनिटं, थोडा वेळ म्हणजे आपण लगेच चेक करायचं आहे आणि गॅस स्लो करूया. तोपर्यंत जर आता आपण ब्रेक घेऊया, मस्त बसूया. तोपर्यंत आपला रस्सा पण होणारच आहे ना.
ओके.
हा चला मंडळी, आता मस्त झाकण कव्हर केले, तोपर्यंत जाऊया आणि एक मस्त आता काय करूया, टाटा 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 रील करायला चाललो, माझा हंशी वाजवते गिटार.
गिटारवरच.
तिकडे नाच. मी हाय कशी पोरग्या घरी टाकी बाजारी. बघा मंडळी, मस्त आता काय आपल्या इथं काळा मासा फ्राय. अरे त्याची शक्ती कुठे गेली बघा. असं वाटतं काळा मासा कसा असतो कमेंट करा मंडळी. मच्छी फ्राय कशी आहे माझी, आहे का नाही टेस्टी टेस्टी?
अरे अरे
हम्म हॉटेलपेक्षा भारी ना आपल्या, हॉटेलपेक्षा आपला जेवण घरातला भारी लागते. पण काय करायचं, कधी कधी इच्छा होते त्यांची डिश बघून खायची.
काम पण होतं ना आपला तिथं.
हा, आणि होतं काम पण होतं आणि लेट पण झालेलं आम्हाला. तर मी विचार केला हे संध्याकाळी खाऊ ना मच्छी.
हम्म.
तर आता मंडळी मस्त मी एका साईडने पलटी करून घेतलेला आहे. आता आपण पुन्हा एकदा कव्हर करून ठेवूया याला, म्हणजे झाकण देऊन थोडंसं दोन मिनिटं पुन्हा एकदा गॅस स्लो करून ठेवूया, जेणेकरून चांगली मस्त मच्छी आपली होईल. चला मंडळी, आता मस्त आपला जिताडा माशाचा रस्सा म्हणजेच कालवण पण रेडी आहे इथे. पण थोडा मी आता कोथिंबीर टाकली तर जरा तडी येईपर्यंत गॅस बंद करू आपण लगेच. आता हे बघा ना, झालेला आहे आपला मस्त. हे बघा, आता मी गॅस बंद करते आणि झाकण देऊन ठेवते कव्हर करून. आणि तोपर्यंत आपण ही मच्छी बघूया. तिला पण आपल्याला पलटी करून घ्यायचंय. हे बघा. हा, मस्त आपली मच्छी इथे झालेली आहे रेडी. तर तुम्हाला कसा वाटला काला मासा फ्राय नक्कीच कमेंट करा. हा पण रेडी आहे आणि रस्सा मस्त कालवण बघा, तडी कशी आली बघा, अजून झाकण पण नाही दिला मी. आमचा मसाला बघा कसा आगरी मसाला आहे का नाही, झणझणीत.
गणित.
दोन्ही पण तुम्ही बघितलं रेसिपी. रेसिपी म्हणजे आपलं तुम्हाला फ्राय फ्रायची रेसिपी आपली तुम्हाला माहितीच आहे सर्वांना, आपण काय काय टाकतो याच्यामध्ये. आणि फ्राय आपला मस्त छान झालेला आहे. आणि कालवण तर तुम्ही बघितलाच, अजून मी ताट वगैरे काही झाकण ठेवलाच नाही, तरी पण बघू शकता छान तडी पण आलेली आहे मस्त. आपला काय झालेलं आहे हो, जिताड्या माशाचा कालवण.
चिताडी.
आणि बघा मस्त आंबा पण टाकलेला आहे आपण. आणि तुकडी बघू शकता मस्त बघा, तुटली वगैरे काहीच नाही, म्हणून जास्त मिक्स नाही करायची. आणि तुम्ही रशाला तडी पण बघू शकता खूप छान आलेली आहे बघा. हा, तर हा झाला आपला मस्त जिताडे माशाचा रस्सा म्हणजेच कालवण. तुम्हाला कसा वाटला आपला रस्सा नक्कीच कमेंट करा. आणि इकडे मस्त काले मासे फ्राय, तर हे पण तुम्हाला कसे वाटले नक्कीच कमेंट करा.
मस्त आम्ही गेलो होतो महिंद्रा शोरूमला, जो काम होता बाकी आमचा तो करून घेतला. आणि दुपारी आम्ही जेवण बाहेर केला. तर विचार केला आपण दुपारी म्हणजे सकाळी मच्छी आणली होती, तर तो विचार केला की तुम्हाला सकाळी बोलली होती की रेसिपी दाखवेन, शेअर करेन. जेव्हा स्टा- सुरुवातीला ब्लॉगला सुरुवात केली तेव्हा बोलली होती की रेसिपी दाखवेन मी, म्हणून मी तुम्हाला हा रसा दाखवला कालवण आणि ते फ्राय. तर तुम्हाला दोन्ही पण कसे वाटले रेसिपीज नक्कीच कमेंट करून सांगा. आणि आवडला असेल तर आपल्या चॅनलला तुम्ही नक्कीच काय करा मंडळी,
लाईक करा,
बोला आता.
शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
यस, आणि आवडला असेल तर कमेंट झालीच पाहिजे.
चालेल पाहिजे.
तर चला मंडळी, आता भेटूया आपण अशा छान छान चमचमीत मस्त रेसिपीमध्ये नेक्स्ट व्हिडिओला. तोपर्यंत बाय बाय.